नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे आहे तुम्ही? सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आजपासून नवरात्र आहे ना हे सुरू झालेलं आहे आणि आजचा जो व्लॉग आहे ना हा तुम्हाला उशिरा पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे आहे ना मी आहे ना तुमची मनापासून माफी मागते, कारण की 2-3 दिवसापासून खूप सारे कामं होते आणि आज आहे नवरात्राचा पहिला दिवस. तर आज माझा जो दिवस आहे ना म्हणजे अर्धा दिवस तर माझा पूर्ण क्लिनिंगमध्येच गेला, कारण की सकाळी उठल्यानंतर चहा वगैरे घेतला, त्याच्यानंतर पूर्ण जे देवघर आहे ना हे क्लीन केलं, देवाचे सर्व ज्या मूर्त्या वगैरे होत्या ना ह्या स्वच्छ पूर्ण घासून घेतल्या. त्याच्यानंतर मग आज आम्ही पूजा केली आणि मधातच माहिती आहे पूजेच्या तनिष्का पण खूप रडत होती. काय माहिती तिला काय झालं होतं आज, म्हणजे तिने बरोबर आहे ना जेव्हा मी सर्व जे मूर्त्या वगैरे क्लीन करत होती ना तेव्हा ती आहे ना अजिबात राहत नव्हती, म्हणजे खूप चिडचिड करत होती. आणि मग तिचं म्हणणं असं होतं की बा मला घेऊन बस, म्हणजे मी जेव्हा पण तिला खाली टाकत होती ना तेव्हा ती खूप रडत होती आणि जवळ घेतलं की शांत बसत होती. आणि आता पण तुम्ही बघू शकता ती माझ्याजवळ आहे तर शांत आहे. आणि याच्या 10 मिनटं अगोदर जेव्हा मी म्हणजे आई आणि मी पूजा करत होती ना तेव्हा ती खूप रडत होती. पण चला आता ती शांत झालेली आहे आणि इथे मस्तपैकी आम्ही पूजा करून घेतली. आता इथे चालू आहे देवीची आरती वगैरे करणं. तर आज आईला आहे ना जायचं आहे गायत्री मंदिरमध्ये, कारण की तिथे पण देवी बसणार आहे.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दासा, क्लेशापासून सोडे दुःखापासून सोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. तुझी आरती मी करते प्रेमे श्री हरिला, स्वामी सद्गुरुला, सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. देव करते विक्रम शुद्ध कापूर काढिला, कापूर काढिला, भक्ती वाळा घेऊन हाती लावू ज्योतीला, कापुराची आरती मी कोणा ओवाळू कोणा ओवाळू, जिकडे पाहता तिकडे राजा राम कृपा. कापुराची आरती मी करते प्रेमे श्री हरिला, स्वामी सद्गुरुला, सच्चिदानंद रूप पाहता आनंद झाला. गाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदे आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे ओम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया उदयात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधर माधव जानकी नायकं रामचंद्र हरे.
गोपिका वल्लभ
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर आज आहे ना माझी आहे ना खूप इच्छा होती की बा तनिष्काची छानपैकी तयारी करून तिची मस्त पूजा करायची, म्हणजे तिचे पाय वगैरे धुवायचे, त्याच्यानंतर तिच्या पायाला मस्त कुंकू लावायचं. पण मग विचार केला की बा कुंकू कसं चांगलं नसते, कारण की तनिष्का खूप लहान आहे, तर मग बा तिच्या पायाला पण माहूर लावून देऊ.
पण कशाचं, आज आहे ना तनिष्का अजिबात राहत नव्हती, खूप चिडचिड करत होती. त्याच्यामुळे जो आज मी विचार केला होता ना तसं काहीच झालं नाही. पण जाऊ दे, आता बघू, सप्तमीच्या दिवशी तिची छान तयारी करणार, त्याच्यानंतर मग तिची पूजा करणार. कारण की म्हणतातच ना, मुलगी म्हणजे ती घरामधली लक्ष्मी असते. तर जे मी विचार केला होता की आज मी असं करणार, पण तसं काही झालं नाही. तर पाहणार, सप्तमीच्या दिवशी मग मीच ते सर्व करणार. चला तर मग आता इथे पूजा झालेली आहे, आरती वगैरे करून घेतली. तर बस आता आई जाणार आहेत देवी बसवण्यासाठी गायत्री मंदिरमध्ये आणि आम्हाला मग त्याच्यानंतर मोठ्या घरी पण जायचं आहे बसवण्यासाठी. तर चला तुम्हाला मी माझी पूजा दाखवून देते. तर कसं आहे, स्टार्टिंगला तुम्हाला मी पूजा दाखवू शकले नाही. तर आता आरती वगैरे झाली, त्यानंतर तुम्ही बघू शकता आम्ही अशा प्रकारे म्हणजे जेवढ्या पण देव्या होत्या ना आमच्या इथं, त्या सर्व देव्यांना आम्ही बसवलेल्या आहेत राशीवर. तर अशा प्रकारे आता आमच्या घरची पूजा झालेली आहे. तर तनिष्का नुसतं बघत होती की बा काय चालू आहे, कारण की यावेळेस आम्ही तनिष्काला पण कुंकू वगैरे लावलं. तसं तर आम्ही तिला कुंकू वगैरे लावत नसतो. चला तर मग फ्रेंड्स, आता पूजा करून झालेली आहे, आरती वगैरे पण करून घेतली आणि आई गेलेल्या आहेत आता गायत्री मंदिरमध्ये, तिथे देवी बसवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तर आई आत्ताच गेल्या. तर आम्ही पण जाणार होतो, पण कसं आहे, तनिष्कानं खूप चिडचिड करत आहे, मगापासून खूप रडत आहे. तर त्याच्यामुळे मी काही तिला नेत नाही आहे. तर तिला आता मी इथे पाळण्यामध्ये टाकून दिलेलं आहे. तर आता तिची झोप होईपर्यंत मग कसं आहे, स्वयंपाक पण बनवायचा आहे, तर लवकर बनवून घेते. पप्पा शेतामध्ये गेलेले आहेत आणि तनिष्काचे पप्पा गेलेले आहेत देवी आणण्यासाठी, म्हणजे त्यांच्या मंडळाची. तर ते आता बाहेरगावी गेलेले आहेत, तर संध्याकाळपर्यंत येतील ते. तर आता आम्ही तिघच जण आहो घरामध्ये, तिघं नाही, चौघं जण, म्हणजे आई, पप्पा, मी आणि तनिष्का. तर आता आम्हाला तर उपास नाही आहे, मी उपास केले असते, पण कसं आहे, यांनी मला नाही म्हटलं, कारण की तनिष्का लहान आहे, तर त्याच्यामुळे मग मी उपास काही करत नाही आहे. तर चला आता लवकर स्वयंपाकाचं पाहते, स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे आणि जेवण करते, कारण की आता वाजलेले आहेत 11:45. तर आता आई तर आत्ताच गेल्या, आईला खूप वेळ लागणार आहे तिकडे. तर म्हणून मग आता घरामध्ये आम्ही दोघीच जणी आहोत. कपडे धुवायला टाकून दिले मी, कपडे झाल्यानंतर मग बाहेर अंगणामध्ये टाकून देणार. काय हसते तू? बघा, ती मी तुमच्यासोबत बोलत आहे तर ती मला बघून हसत आहे. काय झालं पिल्लू? हा, झोप, झोप, झोप. तर चला आता तनिष्काला झोपून देते मी आणि नंतर बोलते मग तुमच्यासोबत. काय झालं, झोपत नाही आहे तू? काय झोपत नाही आहे? तिथे तर मोठी रडत होती तू. बापरे, आरती करायच्या वेळेस एकसारखी पाहत होती, त्यानंतर मग इतकं रडणं सुरू केलं तनिष्काने की शांतच नव्हती बसत. आणि आता बघा, झोप ना तनिष्का. तनिष्का दबली पाळण्यामध्ये, कारण की तिची जे पाळणा करायची वाकडी आहे ना, ती मी धुवून घेतली, तर ती बाहेर आता वाळू घातलेली आहे. तर ती सोकल्यानंतर मग मी त्याचा पाळणा करणार. पण आताच मी आहे ना चादरीचा पाळणा केला, त्याच्यामध्ये ती पूर्ण दबलेली आहे, तिचे हात पण दबलेले आहेत. आणि ती बघा काय करताय, ती हसत आहे. हां, झोपत नाही का तू? नाही झोपत? झोप ना पिल्लू, तू झोपली की मग मला पटपट कामं करते मी, नाही तर मग मला खूप वेळ होणार आहे.
चला, आता तनिष्काला झोपूनच देते मी आता. झोप बेटा तू. बघा, आता मी म्हटलं होतं की बा घरामध्ये आम्ही तिघच जण आहोत, कारण की मी तनिष्काचे पप्पा गेलेले आहेत देवी आणायला. पण असं वाटलं संध्याकाळी येतील, कारण की दरवर्षी ते संध्याकाळी येत असतात. आणि तनिष्काला बस मी झोकेच देत होती, तनिष्का तर झोपलेलीच नाही आहे. तर तिचे पप्पा पण आलेले आहेत. आज लवकर आले, कसे काय आले काय माहिती. नाही तर दरवर्षी आहे ना ते रात्री येतात, म्हणजे 6-7 वाजता, म्हणजे देवी वगैरे बसवणं झाल्यानंतर मग घरी येतात मग ते 8-9 वाजता. तर यावेळेस लवकरच आले ते. आणि हे पा, झोपतच नाही आहे. झोप ना तू. ते पप्पा आले. सकाळपासून पप्पा दिसलेच नाही. सकाळपासून नाही, कालपासनं, काल संध्याकाळपासून तिचे पप्पा घरीच नव्हते, तर तेव्हापासून ती तिचे पप्पांना पाहिलंच नाही तिने. ते पप्पा आले, काय नाही पप्पा आले ना, झोपून नाही राहिली.
ए पिलू.
पप्पा.
अरे बापले, हो माझं गोड गोड बाळ.
आहा. पप्पा दिसतं बरोबर स्माईल. कालपासून पप्पा दिसलेच नाही घरी.
पायावर पाय.
बरं, ते तशीच झोपते, पायावर पाय, पायावर हात अशी ठेवते इकडनं तिकडनं. पाता घ्यायचं चालू आहे तिचं.
थोडा वेळ झोप बाळा.
आरती झाली, पूजा झाली. यावर्षी तनिष्काची पण पूजा झाली. म्हणजे आम्ही मस्त टिकू वगैरे लावला तिला.
आपल्या घरातली देवीच आहे ना ती छोटीशी.
हो, लक्ष्मी आहे ती आपल्या घरामधली. लक्ष्मी आहे ना तू घरची, 2 नंबरची मोठी लक्ष्मी अमरावतीला आहे. <laughs> ती येणारच आहे लवकर.
दोन दोन महालक्ष्मी आहे आपल्या घरामध्ये.
दोन दोन महालक्ष्मी आहेत. पहा कशी पाहून राहिली एकसारखी. बरं, जा मग तुम्ही आंघोळ वगैरे करून घ्या, फ्रेश व्हा. मी पटकनी स्वयंपाक बनवतो मग. किती वाजता जावं लागते मंडळमध्ये आणखी?
आता स्थापनेच्या वेळेस.
हो का? देवीने आली का तिकडनं?
मी तिकडे श्रद्धासागरला ठेवलेली आहे.
हो का?
आणि तिथून सर्वजण थकलेले आहेत ना, रात्रभर जागरण झालं.
हां.
सगळेजण आता आंघोळ वगैरे करून येतील.
अच्छा.
जेवण वगैरे करून मग जातील तिथं आणि मग मिरवणूक काढत मंडपात.
घरी आणतील. बरं, म्हणजे संध्याकाळ होतेच मग.
संध्याकाळी.
बरं, ठीक.
रात्रच जाते पूजा पाठ स्थापना करून.
हां, बरं, ठीक आहे ना मग. मी फ्रेश व्हा, मी लवकर स्वयंपाक बनवून घेतो, मग जेवण करून घ्यायचा. चल तनू, तू झोप आता. पाहते पा कशी ते तुमच्या इकडे <laughs> एकसारखे पाहते. चला तर मग फ्रेंड्स, आता जेवण झालेलं आहे करून आणि जे आता तनिष्का झोपलेली आहे, तर म्हटलं लवकर लवकर सर्व कामं करून घेते. तर आधी स्वयंपाक बनवला, तर सर्वांचे जेवणं झाले, आई जेवण करायच्या राहिल्या. तर म्हटलं आता ही झोपलेली आहे, तर तिथपर्यंत फुलं तोडून घेते, कारण की आमच्या झाडाला आहे ना खूप सारी फुलं आलेले आहेत. आणि आम्हाला मोठ्या घरी पण जायचं आहे, कारण की तिथे घट बसणार आहे, तर त्याची स्थापना करायची आहे. तर आणखीन वेळ आहे. तर आता फ्री होती मी, तनिष्का झोपलेली आहे. तर कसं आहे, आमच्या झाडांना आहे ना खूप सारे पांढरे फुलं आलेले आहेत. तर इथे आहे ना जास्त कोणी येत नाही फुलं तोडायला. खूप सारे फुलं आलेले आहेत. तर विचार केला की चला आता वेळ आहे, तर उद्या खूप घाई होणार आहे पूजा वगैरे करण्यासाठी. तर आता फ्री आहे तर फुलं तोडून घेते आणि तिचे हार वगैरे बनवून मग फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण की कसं आहे मग ते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जसे तसेच राहतात. तर आज तर आहे ना तनिष्काने इतक्या मस्त्या केल्या आणि इतकी चिडचिड करत होती की तिने आम्हाला बरोबर म्हणजे कामं इतके जास्त होते आणि त्याच्यानंतर वेळ खूप कमी होता आणि त्याच्यामध्ये आमच्या तनिष्काच्या मस्त्या आणि चिडचिड, म्हणजे तिचं म्हणणं होतं फक्त मला घेऊन बस, बाकी मला म्हणजे खाली टाकलं ना तरी ती खूप रडत होती. तर आम्ही माहिती आहे काय म्हणजे जेव्हा मला काम करायचं होतं तेव्हा मी तिला आईच्याजवळ देत होती आणि जेव्हा आई काम करत होत्या तेव्हा मग मी तिला घेत होती. आज आम्ही अशा प्रकारे आमचे सर्व कामं करून घेतले आणि पूजा पण करून घेतली. तर आता ती झोपलेली आहे, तर म्हटलं उद्या आणखीन तिने असं ना करावं, तर त्याच्यामुळे पण आपण एक विचार केला की बा फुलं आहेत तर हार बनवून ठेवून देते, म्हणजे उद्या जास्त घाई नाही जाणार. म्हणजे जर आजसारखं जर हिने उद्या केलं ना तर आणखी आम्हाला उशीर होणार. तर चला आता फुलं तोडून घेते आणि मस्तपैकी बद्दल पण आलेली आहे बाहेर. चला तर मग फ्रेंड्स, आत्ताच उषाताईच्या इथून आम्ही आलेलो आहो घरी, कारण की कसं आहे तनिष्का तिथे अजिबात राहत नव्हती आणि खूप रडत होती, त्याच्यामुळे मग तिथे मी काही जास्त वेळ थांबली नाही. आणि कारण की काय होतं माहिती आहे का, मी म्हणजे कसं आहे सकाळी गेली होती ताईकडे, पण ताईच्या घरच्या पूजेला वेळ होता म्हणून मग आम्ही आमच्या इथली पूजा करून घेतली. आणि जेव्हा आमच्या इथली पूजा झाल्यानंतर मग आम्ही उषाताईकडे गेलो ना, तर तेव्हा तनिष्का अजिबात राहत नव्हती तिथे. तर मला पूर्ण पूजा करायची होती, म्हणजे कसं ते काय काय ठेवत असतात हे तुम्हाला सर्व दाखवणार होती, पण तनिष्कामुळे ते काहीच झालं नाही आणि मी काही शूट पण नाही केलं. पण म्हणून मग आहे ना तिथून लवकर निघून आलो आम्ही. तर आता जाणार तर तेव्हा तुम्हाला दाखवणार मी. तर चला तर मग फ्रेंड्स, आता तनिष्का आहे तिच्या आजीजवळ खेळत आहे, नाही तर ताईच्या इथं तर अजिबात राहत नव्हती. तिला फक्त घरच पाहिजे, घर म्हणजे कसं तिच्या घरच्याशिवाय ती कुठंच राहत नाही. तर आता खेळत आहे ती. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.